पिंपळनेरच्या ऐतिहासिक निवडणुकीचा रणसंग्राम, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तोफ धडाडणार. एकशे एक वर्षाची दैदिप्यमान परंपरा असलेल्या पिंपळनेर ग्रामपंचायतीच्या नगरपरिषदेत रूपांतर झाल्यानंतर आता पहिल्यांदाच होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमुळे शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले. या ऐतिहासिक निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य जाहीर सभा सोमवारी दिनांक चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पिंपळनेर शहरात आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे आगामी काळात संपूर्ण महाराष्ट्रात तीनशे सभा घेणार असून त्यांच्या या राज्यव्यापी झंझावाती दौऱ्याचा नारळ पिंपळनेरच्या राज्यसभेतून फुटणार असल्याने या सभेला राज्यस्तरावर विशेष महत्त्व प्राप्त झाले. साक्री तालुक्याचे आमदार सौ मंजुळाताई गावित व जिल्हा अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या समर्थ नेतृत्वाखाली या महासभेचे भव्य नियोजन करण्यात आले. सभेचे गांभीर्य आणि महत्त्व पाहता शिवसेनेचे अनेक दिग्गज नेते यावेळी व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी संपूर्ण पिंपळनेर नगरी सज्ज झाली असून त्यांच्या आगमनासाठी सटाणा रोडवरील आशापुरी इंडस्ट्रीजच्या समोर स्वतंत्र हेलिपॅड तयार करण्यात आले. तसेच सभेच्या पार्श्वभूमीवर शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला. पिंपळनेर नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीत सत्ता कुणाची येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमुळे प्रचारात मोठी रंगत आली आहे. या सभेसाठी केवळ शहरातूनच नव्हे तर पिंपळनेर पंचक्रोशीतून नागरिक, जिल्ह्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. विकासाच्या मुद्द्यावर आणि नगर परिषदेच्या उज्ज्वल भविष्यासाठी होणारी ही सभा ऐतिहासिक ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
हजार दोन हजार पंचवीसच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका ह्या वेळेला एक थोड्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने होत आहेत. त्याच पद्धतीने पिंपळनेर ही दो म्हणजे एकशे एक वर्षाची जुनी ग्रामपंचायत, परंतु गेल्या एक वर्षापूर्वी सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना आणि पक्षाचे मुख्य नेते असताना त्यांनी आमची पिंपळनेर ग्रामपंचायती एकशे एक वर्षाची पुनश्च त्यांनी हे करून आणि या ठिकाणी नगरपंचायत त्यांनी आम्हाला डिक्लेअर करून नगरपरिषद डिक्लेअर करून दिली. आणि आज एक वर्ष होत आहे, जवळपास दीड वर्ष होत आहे. या दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कामं आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या निवडणुकीमध्ये उद्याला दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमचे माजी मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, हे उद्या दिनांक पिंपळनेर या ठिकाणी या जाहीर सभेसाठी, या निवडणुकीच्या प्रचारासाठी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी उद्याला अकरा वाजता पिंपळनेर या ठिकाणी येत आहे.
ही आम्हाला भूषणावह बाब आहे. नुस धुळे जिल्ह्याला ही भूषणावह बाब आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना तीनशे सभा घ्यायच्या आहेत. त्या तीनशे सभेचं मुहूर्तमेढ या ठिकाणी पिंपळनेर नंदनगरीमध्ये येऊन साहेब उद्याला अकरा वाजता या ठिकाणी या शुभ मुहूर्ताचं श्रीफळ फोडून, या प्रचाराच्या सभेचं श्रीफळ फोडून या ठिकाणी पि पुण्य पिंपळनेरच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी ते या ठिकाणी नारळ श्रीफळ वाढणार आहेत. आणि याच्यासाठी सोबत आमचे सन्माननीय नामदार दादासाहेब भुसेसाहेब आणि आमच्या पक्षाचे सचिव श्री भाऊसाहेब चौधरी आणि इतर मंडळी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर या सभेसाठी काल आम्हाला दुपारी एक वाजता मेसेज दिला. आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, या पिंपळनेर शहरातले सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही लगेच जंगत तयारी या ठिकाणी जय्यत तयारी सुरू केलेली आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही पिंपळनेर वासियांना देखील आवाहन केलेलं आहे की या सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने श्रोतेवर्गाने या ठिकाणी मतदार राजांनी येऊन साहेब आम्हाला जे मार्गदर्शन करणार आहे ते आपण सगळ्यांनी ऐकायचं असं आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि म्हणून ही संख्या साधारणपणे पिंपळनेर या सभेसाठी चौदा ते पंधरा हजाराची आमची अपेक्षा आहे. या ठिकाणी पिंपळनेरच्या गल्लीबोळातनं, घराघरातनं, सगळ्या वार्डातनं सगळे उमेदवार हे जवळपास वाजत गाजत <coughs> सगळ्या उमेदवारांसोबत सगळ्या पाठीराख्यांना, मतदारांना, सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सभास्थळी घेऊन येणार. आणि साहेब बरोबर अकरा सव्वा अकरा वाजता या ठिकाणी येणार. उद्याला शिंदे साहेबांच्या जवळपास नऊ सभा आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी घेतलेल्या. म्हणून वेळेचं बंधन या ठिकाणी आम्ही पाळून आम्ही वेळेवर सगळे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मतदार राज्याला या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्यासाठी बोलवले. म्हणून हे सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता ही सगळी तयारी शिवसेनेचे आमचे माननीय सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे राहणार आहेत, त्याचबरोबर माननीय नामदार गुलाबराव पाटील साहेब राहणार आहेत आणि त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे सचिव, उपसचिव हे मुंबईहून हे देखील या ठिकाणी येणार आहेत.
शिवसेनेचे इतर नेते उपस्थित राहणार आहेत.